चाळीसगाव शहर पोलिसांनी तब्बल 24,69,150 रुपये किमतीचा 42 किलो गांजा जप्त केला असून या प्रकरणी संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. याबाबत असे की, चाळीसगाव शहर पोलिसांकडून रात्रीची गस्त करत असताना नाकाबंदीमध्ये ही कारवाई करण्यात आली. मारुती स्विफ्ट डिझायर MH 12 KN 2305 या पांढऱ्या रंगाच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनाच्या डिक्कीत निळ्या रंगाच्या चार प्लास्टिक पिशव्यांमध्ये गांजा आढळून आला. या प्रकरणी शेख नदीम शेख बशीर, राहणार गुलवानी खालदा, मालेगाव, जिल्हा नाशिक याला घटनास्थळीवरून ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गांजासह तस्करीसाठी वापरलेले वाहन देखील जप्त करण्यात आले आहे. दरम्यान, तपासादरम्यान पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना मिळालेल्या माहितीनुसार कन्नड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतही अशाच प्रकारचा गांजा साठवून ठेवण्यात आला आहे. त्यानुसार कन्नड पोलिसांनी छापा टाकून तेथून सुमारे 450 किलो गांजा जप्त केला आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.